वडिलांनी ठरवलं की लग्न झाल्यानंतर मुलगा ज्यावेळेस होईल त्यावेळी त्याचं नाव आपण हरिश्चंद्र ठेवायचं.
अरे वा.
त्यावेळेस त्यांनी ठरवलं.
अच्छा.
ती इच्छाशक्ती मागायची तुम्हाला म्हटलं मी ते. आणि मग पुन्हा कालांतराने लग्न झालं, मुलं म्हणजे माझा मला एक मोठा भाऊ आहे, नंतर मी माझा जन्म झाला. मग हे नावाचं तुम्हाला मगाशी सांगितलं, प्रशांत नाव ठेवलं. आणि खरोखर शाळेत नाव घालायच्या वेळेस त्यांनी वडिलांनी ठरवलं की शाळेत घालताना आपल्या आपण जे आपल्या डोक्यात आहे ते करायचं.
हरिश्चंद्र असं नाव घालायचं.
मग हरिश्चंद्र पहिल्यांदा नाव ठेवलं माझं. आणि म्हणजे एखाद्या व्यक्तीचा चाहता किती असतो माणूस, ते वडिलांकडूनच मला शिकायला मिळालं. कारण हरिश्चंद्र नाव ठेवलं, हरिश्चंद्र पाटील असं नाव ह्या मुला म्हणजे माझं ठेवलं आणि भविष्यात पैलवानच झाला नाही. वडिलांचा विचार परत दूरदृष्टी आणि इच्छाशक्ती ह्या दोन्ही गोष्टी आहेत तिथं. त्यांनी ठरवलं की हे जर पैलवान झालाच नाही, उद्या काय तर दुसऱ्याच उद्योगाला लागला, कॉलेजवर फिरायला लागला गाडी घेऊन, केस वाढवून जर उद्या फिरायला लागला कॉलेजवर, तर ते हरिश्चंद्र नाव बदनाम होईल.
बरोबर, बरोबर, अरे वा, बघा काय विचार आहे.
मग ते नाव बदनाम होऊन द्यायचं नाही म्हणजे.
वा.
म्हणजे पोरगा बाद होणार का चांगला होणार हे नंतरचा भाग, बदनाम झालं नाही पाहिजे.
पण ते नाव
ते नाव बदनाम होणे म्हणून म्हणले शेवटी म्हणजे काहीतरी त्यात बरं जसं ठरवलं तसं पण करायचंय, पण हे नाव पण बदनाम झालं नाही पाहिजे म्हणून त्यातनं हे उलट सुलट करून हरिश्चंद्र ते चंद्रहार केलं.
बरोबर, म्हणजे वा वा वा, छान.
म्हणजे वडिलांना डोक्यात होतं की ह्या पैलवान करायचाच, म्हणजे पैलवान त्यांच्यासारखा पैलवान व्हावा ही इच्छा होती, पण जर नाही झाला तर हे नाव बदनाम झालं नाही पाहिजे, अशामुळे ते चंद्रहार नाव ठेवलं.
बरोबर
परत माझं भाग्य चांगलं की त्यांच्याजवळ सुद्धा मला म्हणजे त्यांच्या आश्रयाखाली राहण्याची संधी मला एक 3-4 वर्ष मिळाली पुण्यामध्ये.
मामांच्या